जुन्नर विधानसभा निवडणूक प्रचारात महायुतीचे अजित पवार गटाचे उमेदवार अतुल बेनकेंनी पुन्हा एकदा संभ्रम निर्माण करणारं वक्तव्य केलंय. जे खासदारकीच्या निवडणुकीला झालं ते आता आमदारकीच्या निवडणुकीला होणार नाही. जसं खासदार म्हणून तुम्ही अमोल कोल्हेंना पसंती दिली तसं अमोल अतुलची जोडी तुम्ही तुटू देणार नाही, असं विधान करत बेनकेंनी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये संभ्रम निर्माण केलाय. यापूर्वीही बेनकेंनी राष्ट्रवादी काँग्रेस एकसंघ असल्याचं म्हणत दोन्ही पवार एकत्र येणार असल्याचंही विधान केलं होतं. यावरून शरद पवारांनी बेनकेंना फटकारलं होतं. आता यावर अमोल कोल्हे काय बोलतात हे पाहावं लागणार आहे.
जे खासदारकीच्या निवडणुकीला झालं ते आता आमदारकीच्या निवडणुकीला होणार नाही. जसं खासदार म्हणून तुम्ही अमोल कोल्हेंना पसंती दिली, तसं ही अमोल अतुलची जोडी तुम्ही तुटून देणार नाही, हे माझं ठरवलेलं आहे. एवढंच मला इथं सांगायचंय. पुढचा दौरा.